स्वराज दर्शन आपल्या हक्काचे न्यूज चॅनल रायगड जिल्हा परिषद आणि महाडपंचायत समिती निवडणुकीत भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची युती असून सुमित तुपाठे या युतीचे उमेदवार असून विरोधकांकडून मत मतदारांमध्ये गैरसमज पसरविण्याचा प्रकार होत असून त्या तापांना कोणीही बळू पडू नये असं आवाहन भाजपाचे करंजाडी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार अमित मोरे यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केले रायगड जिल्हा परिषद आणि महाडपंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान करंजाडे जिल्हा परिषद मतदारसंघातील गटामध्ये राष्ट्रवादी आणि भाजप युतीचे जिल्हा परिषदेचे उमेदवार अमित मोरे यांचा प्रचार जोरदार सुरू असून पंचायत समितीच्या राष्ट्रवादीचे उमेदवार सुमित तुप्पट आणि प्रमिला गायकवाड यांनी देखील प्रचारामध्ये दे आघाडी घेतली असून सुमित तुपट यांच्याबाबत ते उघाटा उमेदवारांना सोमनाथ ओझर्डे यांच्यासोबत असल्याचं भासवलं जात आहे या प्रकरणाबाबत खुलासा करण्यासाठी अमित मोरे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सदर प्रकरणात विरोधकांकडून मतदारांची दिशाभूल केली जात असून सुमित तुपट हे युतीचेच उमेदवार असून आम्ही एकत्र प्रचार करत असल्याचं अमित मोरे यांनी सांगितलं तसेच विरोधकांच्या भूलतापांना मतदारांनी बळी पडू नये असे त्यांनी यावेळी सांगितलं दरम्यान विभागाच्या विकास आणि रोजगार निर्मितीसाठी पनवेल शटल सेवा सुरू करण्याचा मानस असून वरिष्ठ पातळीवरती यासाठी प्रयत्न सुरू केला असल्याचं सा त्यांनी सांगितलं तसेच महाड तुळशी मार्गे खेड मार्ग या पर्यायी मार्गासाठी काही गावांमध्ये भूसंपादन झालं असून शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळाला नाही याबाबत देखील पुनर्वसन मंत्र्यांकडे पाठपुरावा करून या शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं मोरे यांनी यावेळी सांगितलं माजी मंत्री प्रभाकर मोरे यांचं विकासाचं स्वप्न साकार करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी मार्फत ही निवडणूक लढवित असून हे स्वप्न साकार करण्यासाठी बिनेरे विभागातील सर्व नागरिकांनी सात फेब्रुवारी रोजी मोठ्या संख्येनं आपापलं मतदान करून विजय करण्याची विनंती केली आहे सुमित तुपट सुमित तुपट हे युतीचेच उमेदवार आहेत त्याबद्दल कुठल्याही प्रकारची मनात कोणी शंका वाढू नये आणि विरोधक त्याचा वापर करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यामुळे कोणीही त्या, त्या भूलतापाना बळी पडू नका सुमित तुपट हे युतीचे उमेदवार आहेत दोन हजार पाच मध्ये आलेल्या पुरानंतर जो पर्यायी मार्ग पालकेवाडी तर्फे खाली खेडला गेला त्याच्यामध्ये जे भूसंपादन झालं त्या शेतकऱ्यांना अजूनही त्या भूसंपादनाचे पैसे मिळालेले नाही हाही एक मुद्दा आम्ही पुढे लावून धरून त्या शेतकऱ्यांना मोबदला मिळेल याचा याच्यासाठी नक्की प्रयत्न करू